आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
मराठी चित्रपट ऊत भावनांचा उद्रेकला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अंबरनाथसह अनेक जिल्ह्यांमध्ये चित्रपटाची यशस्वी घोडदौड. मराठी चित्रपटांना सध्या प्रेक्षक वर्ग कमी मिळत असल्याची चर्चा असतानाच ऊत भावनांचा उद्रेक या चित्रपटाने प्रेक्षकांची गर्दी खेचून आणत एक सकारात्मक चित्र निर्माण केले आहे. अंबरनाथ येथील मिराज स्टार सिनेमागृह येथे हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी मोठी गर्दी केल्याचे दिसून आले. भावनांचा उद्रेक मांडणाऱ्या या चित्रपटाला प्रेक्षकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. केवळ ठाणे जिल्ह्यातच नव्हे, तर अनेक जिल्ह्यांमध्ये या चित्रपटाला प्रेक्षकांनी चांगली पसंती दर्शवली आहे. या चित्रपटातील कलाकारांच्या अभिनयाचे प्रेक्षकांनी विशेष कौतुक केले आहे. चित्रपटाचे निर्माते व अभिनेते राज मिसाळ, अभिनेत्री आर्या सावे आणि कास्टिंग डायरेक्टर तथा अभिनेते पुरुषोत्तम वाघ यांनी साकारलेल्या भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या आहेत. दिग्दर्शक राम मालिक यांचे कौतुक. चित्रपटाचे दिग्दर्शक राम मालिक यांनी संवेदनशील विषयावर प्रभावी मांडणी केल्याबद्दल प्रेक्षकांनी त्यांचेही कौतुक केले आहे. भावनांचा उद्रेक या चित्रपटाच्या यशामुळे मराठी चित्रपटसृष्टीला एक नवा उत्साह मिळाला आहे. JANHIT NEWS MAHARASHTRA, Ambernath.
स्वागत आहे. मी बॉबी गायकवाड. आज आपण अंबरनाथ इथे ऊत चित्रपट पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि ऊत चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षक सुद्धा आलेले आहेत. तर आपण जाणून घेऊया की त्यांच्याकडनं ऊत मूवी हा बघण्यासाठी कसा आहे. सगळ्यात प्रथम आपण जाऊया जाधव सरांकडे. सर, तुम्ही आज चित्रपट पाहिला तर तुम्हाला कसं वाटलं?
मी प्रथमतः राज मिसाळ साहेबांचं खूप खूप अभिनंदन करतो की सैराट चित्रपटानंतर जर कुठली एखादी वैचारिक चित्रपट आला असेल बऱ्याच वर्षानंतर तर तो ऊत असेल असं मी म्हणतो. आणि या चित्रपटाबद्दल म्हणायचं म्हटलं तर एक मानवतेचं दर्शन आणि या जगाला कोणता संदेश आणि कोणता विचार तारू शकतो या चित्रपटातला मूळ विचार आहे. कारण हा विचार जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचला पाहिजे असं मी या ठिकाणी प्रामाणिकपणे नमूद करतो. स्वातंत्र्य, समता, बंधुता जी बाबासाहेबांनी दिलेली आहे तो मूळ विचार हा भगवान बुद्धांचा विचार या चित्रपटात दाखवलेला आहे. खरंच अक्षरशः डोळे पाणवत होते आणि मनोरंजन तर आहे, परंतु एक मोठा विचार, एक प्रगल्भ विचार राज सरांनी दिलेला आहे. हॅट्स ऑफ राज सर, खूप खूप अभिनंदन.
तर मी आपल्या प्रसारमाध्यमाचं इथं आभार व्यक्त करतो, कारण की मराठी चित्रपट लागल्यानंतर त्याची प्रसिद्धी असणं ही मोठ्या गरजेची बाब आहे आणि आपण आवर्जून इथं आलात आणि त्या प्रसारमाध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचवता की उद्रेक, भावनेचा उद्रेक हा पिक्चर खूप छान आहे. त्याच्यामध्ये मुख्य भूमिकेमध्ये असलेले आमचे लाडके आणि आमचे ॲडव्होकेट राज मिसाळ सर हे मुख्य भूमिकेमध्ये आहेत आणि त्यांची ॲक्टिंग ही अप्रतिम होती.
त्याच्यात असा संदेश दिलेला आहे की ज्यावेळी प्रत्येक व्यक्तींची भावना ही वेगवेगळ्या प्रकारची असते, त्याच्या पलीकडे जर माणूस कंटाळून गेला तर तो फक्त बुद्धाच्याच शरणी जाऊ शकतो. या माध्यमातून तो आपल्याला एक मोठा संदेश देऊन गेलेला आहे.
तो ऊत पिक्चर आम्ही आज बघायला आलेलो आहे. याच्यामध्ये जे राज मिसाळ साहेब आहेत त्यांनी चांगला रोल केलेला आहे आणि सगळ्यांनी हा पिक्चर बघावे ही मी तुम्हाला सांगते. आणि आम्ही सुद्धा बघायला आलेलो आहे. जे बुद्धांचे ज्यांनी जे रोल केलेला आहे त्याच्यामधून काहीतरी शिकायला भेटेल आपल्याला.
चित्रपटातला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बुद्धांचा संदेश, जो आपण शांतीच्या मार्गाने गेला पाहिजे, हा संदेश या चित्रपटातून दिला गेला आहे. आणि जगातली सगळ्यात मोठी शिक्षा म्हणजे एखाद्याला माफ करणं, आणि हा सुंदर शेवट या चित्रपटाचा केला आहे, जेणेकरून समाजामध्ये कुठेतरी ते वादविवाद, अत्याचार किंवा जातीयता यावरती बंधन आलं पाहिजे. सर्व आपण एकाच छताखाली आहोत, हे एक सुंदर आणि खूप सुंदर अशा पद्धतीने चित्रपट बनवला आहे. मी चित्रपट टीमची पूर्ण सर्वांची, दिग्दर्शक, निर्माते आणि संपूर्ण टीमची ते आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि चित्रपट आज इंटरनॅशनल लेवलला पारितोषिकांसाठी, अवॉर्डसाठी फिरतोय. नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे की या चित्रपटाला आणखी जास्तीत जास्त अवॉर्ड्स मिळावेत आणि आम्ही सर्व सर्व टीमच्या सपोर्टला आहोत आणि साथीला आहोत.